Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
नेर नगर परिषद निवडणूक, दलित मुस्लिम मतदान ठरणार निर्णायक. वंचित बहुजन आघाडीची बाजू भक्कम. रुबीना सलीम शहा यांच्या उमेदवारीकडे सगळ्यांचे लक्ष. यवतमाळ जिल्ह्यातील नेर नगर परिषद निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत असून यंदाच्या निवडणुकीत दलित आणि मुस्लिम मतदार वर्ग निर्णायक ठरणार असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी उच्चशिक्षित उमेदवार म्हणून रुबीना शहा सलीम शहा यांची उमेदवारी दाखल करण्यात आलेली आहे. त्यांच्या उमेदवारीनंतर नेर शहराच्या विकासाला नवी दिशा मिळणार अशी चर्चा नागरिकांमध्ये जोर सुरू झाली आहे. रुबीना शहा सलीम शहा या ज्येष्ठ विधितज्ञ, माजी नगरसेवक सलीम शहा यांच्या पत्नी आहेत. सलीम शहा यांच्या घराण्याला राजकीय वारसा असून त्यांचे कुटुंब हिंदू मुस्लिम ऐक्याचे पुरस्कर्ते म्हणून ओळखले जाते. सलीम शहा यांचे वडील उमर शहा यांच्या राजकीय कार्यकाळात दोन्ही समाजात ऐक्य आणि सलोखा टिकवून विकासाचे भक्कम पायाभूत कार्य झाले होते आणि त्याच परंपरेत रुबीना शहा त्यांची सून या नगराध्यक्ष म्हणून सर्वसमावेशक विकासाचा ध्यास घेत मैदानात उतरल्या आहेत. रखडलेल्या विकास कामांवर नागरिकांचा रोष वाढलेला असून नेर शहरातील अनेक महत्त्वाची कामे अनेक वर्षांपासून रखडली आहेत. घरकुल प्रकल्पांचे प्रलंबित प्रस्ताव, पाणीपुरवठा, नाली व्यवस्था, रस्त्यांची खराब अवस्था झालेली असून मुस्लिम परिसरातील लेआउटमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव, काही विशिष्ट भागात विकासाची एकतर्फी केंद्रितता दिसून येते. मात्र दलित आणि मुस्लिम वस्त्यांमध्ये पायाभूत सुविधांचा ठप्प विकास, नागरिकांच्या या तक्रारींना दुजोरा देत वंचित बहुजन पक्षाकडून शहरात सर्वसमावेशक विकासाची हमी दिली गेली आहे. रुबीना शहा सलीम शहा यांच्या उमेदवारीची नंतर नेर शहरात उत्सुकता निर्माण झाली आहे. अनेक वर्षानंतर स्थिर, स्वच्छ, सर्वसमावेशक नेतृत्व शहराला मिळणार अशी चर्चा जनतेमध्ये सुरू आहे. या निवडणुकीत प्रस्थापित पक्षांची मक्तेदारी मोडीत काढत वंचितचे उमेदवार विजयाचा नवा इतिहास रचतील अशी चर्चा शहरभर पसरली आहे.
ही मग या ठिकाणी 15 वर्षामध्ये जे नेरच्या जनतेचे हाल झालेले आहेत, नेरच्या जनतेनं जे विकासाच्या नावानं त्यांची लूट झालेली आहे, ते एक एक घरकुलसाठी या ठिकाणी त्यांना जे अडचणी निर्माण झालेल्या आहेत, इथं जे भ्रष्टाचाराचा राक्षस त्यांनी पाहिलेला आहे. इथं फक्त विकास कागदापत्रावर दिसून येतो. इथं एका विशिष्ट समाजाचे लोकांकडे त्या भागामध्ये त्यांच्या वाडामध्ये कोणता विकास दिसून येत नाही. आणि म्हणून मला असं वाटते का यावेळी 15 वर्ष शिवसेनेला सत्ता दिली, त्यांना नेरच्या जनतेनं खूप जवळून बघितलं. मग तो आणखी कोणताही पक्ष असो, आणि नेरची जनता यावेळी नवीन चेहऱ्यांना आणि वंचित बहुजन आघाडींना आशीर्वाद देण्याच्या विचारामध्ये आहे, असा संपूर्ण नेरच्या परिस्थितीवरून दिसून येते.
Mukabla News 24 digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.